हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा बरं का, कारण थंडी लई आहे. आणि आज ते एवढी कपडे धुतल्यात मी, एवढी कपडे धुतल्यात, लई कपडे धुतल्यात. तर चला, संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी आपली. हं? तर स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे माहिती आहे का? स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे मी मस्तपैकी हिरवं हिरवं मूग नसतात का, हिरवे मूग साबत अख्खे, तर हिरव्या मुगाचं घुटच म्हणायचं काय म्हणायचं काय माहिती. हा हिरव्या मुगाचंच बनवणार आहे मी. मला दाखवते. हे बघा, हे आहेत हिरवे मूग. तर चांगले असे मस्तपैकी भाजून घेतल्यात, कारण तुमच्या संग बोलत होते ना मी, मग म्हणलं चला. हे बघा, असं छानपैकी भाजून आणि मस्त ह्यात टमाटर वगैरे टाकून शिजून घेणार आहे आता ह्याला मी. आणि ह्याला शिजून मग ह्याला फोडणी देणार आहे. हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीर हे टाकून मस्तपैकी ह्याला फोडणी द्यायची, छान चवदार लागल. तर आज बघा आपण बनवायचंय मस्तपैकी हिरव्या मुगाचं मेथग. <laughs> काय माहिती काय म्हणतात, पण हिरव्या मूग हे साबत बनवणार आहे. बघा हिरवं मूग असं तर चांगलं खरपूसवानी भाजून घेतल्यात. तर आता ह्याला शिजून घेते मी कुकरमध्ये. हा, आणि अजून पण काढल्यात भाज्या, लय बरंच काढल्यात. हे बघा, कांदा पण लागलाय, सगळं काम चालूच आहे माझं इथं. हे बघा, आत्ताच निवडली भाजी, 2 पेंडे होती. तर चला, हे बघा आपण घेतलेलं आहे मस्तपैकी हिरवी मिरची, अद्रक, लसण, धनिया आणि प्याज. काय बनवायचंय माहिती आहे ना, सांगते. हे बघा, ही डाळ साबत मूग आता कुकरला लावलेलं आहे मी. मस्तपैकी कुकरच्या शिट्ट्या झाल्या ना. तर चला, मस्तपैकी एका बाजूला आपलं दूध गरम व्हायला लागलंय हे बघा, आणि एका बाजूला आपलं कढई गरम व्हायला लागलेली आहे. राईचं तेल टाकलंय, मस्त झाले पांढरं शिपट तेल सुद्धा. आता मी ह्यात टाकणार आहे जिरं. ह्या का दूध आपलं गरम व्हायला लागलेलं आहे. दूधवाला आलता, दूध देऊन गेला, पीठ पण मळून घेतलेलं आहे मी. जिरे टाकून घेते. हो का, हो का जिरं, हो का हे पीठ मळून घेतलंय. तर जिरं अजून घेते बरं का, थोडंसं लयच कमी आहे. जरा चांगले जिरेची फोडणी दिले ना म्हणजे चांगलं पोरं येऊस्तवर, पोरं गेल्यात कामाला, पोरं येईपर्यंत मस्त शिजतंय बघा.
टमाटर तर मी त्यातच टाकलं होतं. ह्या का जिरं घेते टाकून. हा. कांदा छानपैकी कांदा पण टाकून घेतलेला आहे. आणि आपल्याला बनवायचं आहे. हे बघा, थोडंसं राहिलंय बरं का, कच्चं आहे. म्हणजे तीन हे बाजू शिजली, एक एक राहिली. तर काय नाही, ह्याच्यात होईल आता. जवळ पोरं येत नाहीत ना, तर पोरांच्या आंघोळी आणि हे न ते न ते होऊस्तवर आपलं मस्त कमी आचवर आणि मस्त शिजून निघते बघा. मुगाच्या, अख्ख्या मुगाचं कालवण, अख्ख्या मुगाचं कालवण. हां, हेच बरोबर आहे. मग काय तर म्हणता येणार, काय होईना. तर चला आता ह्यात कुठं गेलं बरं? हां, ह्या का हिरवी मिरची, लसण, अद्रक हे पण टाकून घेते मी. तर चला आता मस्त पण टाकून घेतले आपण हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. तर कारण हळदी आणि नमक आणि टमाटर आपण कुकरमध्ये त्या मुगासंग शिजून घेतले बरं का. कुकरलाच लावलं होतं. आता आपल्याला फक्त हिरवी मिरची, लसण, अद्रक, कांदा आणि थोडासा धनिया टाकून मस्त छोक लावायचा आहे. डाळ तडका बनवते बघा आता. बाकी ह्याच्यात टाकलं होतं मी, टमाटर टाकलं होतं, हळदी टाकली होती आणि नमक पण टाकलं होतं. पण तरी पण थोडंसं मला वाटतंय हळदी घ्यावं टाकून. एवढं हो ना. हे का असं मस्तपैकी केलंय ना हे? कसं केलंय हे? ह्या ह्या का काय काय ठेवलंय? काळी मिरी, मोहरी, जिरं, <coughs> अजून काय आहे, लवंग, लाल तिखट, हळदी, मस्त असं ठेवून घेतलंय. डब्बाच आणला होता. चला आता मस्तपैकी झालंय. आता मी टाकते ह्यात कोथिंबीर. हो ना.
हे बघा, कोथिंबीर टाकली. आता आपण टाकून घेऊ डाळ. हे बघा, डाळ टाकून घेते, म्हणजे पोरं येऊस्तवर आपली मस्तपैकी होईल. पोरं येऊस्तवर चांगले शिजून निघते बघा. तर चला आता मस्तपैकी मुगाला दिली फोडणी, मस्त मुगाच्या कालवणाला. आता बनवते रोट्या. पोरं काय अजून आलेली नाही आहेत. स्वयंपाक चालू आहे आपला. एवढी थंडी वाजायला, थंडीमुळे खरंच बोलू सुद्धा वाटा नाही. एवढी थंडी वाजायला तुम्ही म्हणत असेल काय आज बडबड नाहीये, तर बडबड नाहीये बरं का, कारण थंडीच लय वाजायला लागलेली आहे. काय करू, थंडीमुळे असं वाटतंय. आणि तुम्हाला असं वाटत असेल ना, तर थंडी बघा मी एकटीच आहे. आणि मी एकटी जरी असली ना, इकडे स्वयंपाक चालू आहे, गॅस चालू आहे, आणि तरी पण तुम्हाला दाखवते मी अजून. तुम्हाला खोटं वाटेल, खोटं तर काही जे आहे खरं तुम्हाला माहिती आहे सगळं. थंडी किती आहे इकडं. तर हे बघा, अशा प्रकारे रोट्या बनवायच्या चालल्यात. गॅस चालू आहे, चालू आहे ना गॅस? हां, इकडं इकडं भाजी व्हायला लागलेली आहे. हो का, मस्त आपण मूग टाकल्या शिजायला. इकडं भाजी व्हायला लागलेली आहे, इकडे मी रोट्या बनवायला लागलेली हे बघा. देवाची दिवाबत्ती पण राहिलेली आहे करायची बरं का, करेल मी. आणि हो का, इथं असा हिटर पण चालू आहे, हिटर पण चालू आहे, हाय का. आणि तरी पण थंडी आहे ना, मागून हिटर चालू आहे, पुढे मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. आणि तरी एवढी थंडी वाजतीये, आणि तरी एवढी थंडी वाजते, काय करावं बरं सांगा. एवढी थंडीमुळे हो का नाक सुद्धा लाल झालंय माझं, दिसतंय का? <laughs> थंडीच लई आहे, काय करू. तुम्ही म्हणता असाल की बोला ना पण ताई आज काय एवढं जास्त बोला नाच, तर कशी बोलू. थंडी गाठ तुम्हाला दाखवू का मोजे? हे का मोजे, हे का मोजे घालून बसलेली पायात, हे दिसले का? हा पायात पण मोजे घातल्यात, हा हातात पण बघा कसलं गरम घातलंय. हे तर काढतच नाही मी, हो का, अजिबात काढू शकत नाही मी, लई थंडी वाजते त्याच्यामुळं. आणि असं हो का, अजिबात हवा जाऊन द्यायची नाही. हा, ह्या का थिएटर चालू आहे, एवढी थंडी आहे. थांबा मी गॅस कमी होयो, मी ह्या असं बोलायला लागले की गॅस काय लक्षच नाही तर आहे ना. <coughs> <coughs> थांब, सांगते हा. <laughs> सांगते, पिठाचा हात आहे, सांगते. इकडे आहे ना आमच्या जवळच युपीमध्ये. हा, आता आम्ही हरियाणामध्ये, हरियाणा पंजाब आमच्या दिल्लीमध्ये लागतं. इकडं पुढे गेल्यावर युपीमध्ये काय उत्तराखंड मला नाही माहिती बाबा, उत्तर प्रदेश कुठं काय, युपीमध्ये पण महाकुंभ मेळा. 12 वर्षातून एकदाच येतोय ते महाकुंभ मेळा आहे. आणि ते पण काय माहिती किती लय पावन मस्त, म्हणजे ना <clears throat> कितीतरी ग्रह एकत्र आल्याच्या नंतर हे मेळा लागलेला आहे. तर ह्या मेळ्याला आहे ना यायचं असेल तर या बरं का, सगळ्यांनी या, चांगली गोष्ट आहे. पण आहे ना आपलं आहे ना अंगावर हे बघा असे मोठे मोठे एवढे जाड जाड जर्किंग, कानाचा टोप्पा, पायात मोजे, हात मोजे, हा, आणि आहे ना मोठी मोठी रगा. उद्या जड काय फरक नाही पडत जड झालं तर काय, हा. पण आहे ना एवढं सगळं घेऊन या. जर महाकुंभ मेळ्याला येत असतं नाही तर आमच्या जवळच आहे, काय सांग एवढं थंडीमध्ये तर कोण जा इकडं आमच्या इथले इथले तर कोण जाणारच नाहीत, पण जे बाहेरून बाहेरून लांबून लांबून येतात ना त्यांच्यासाठी मला सांगणं आहे की आपले ना पूर्ण आपलं अंगात कपडे ते घेऊन घालून आणि चांगले घेऊन या, मोठे मोठे रगे घेऊन या, कारण थंडी लई आहे आणि या महाकुंभ मेळा लागलेला आहे. चांगली गोष्ट आहे, छान आहे, पण थंडी लई आहे बरं का. हा, थंडीला आपल्या जपा. आणि थंडीमध्ये ना लय थंडी वाजायला लागली, तर सगळ्यांनी काळजी घ्या. हा, चला आता मी रोट्या बनवते. रोट्या बनवता बनवता हो का, रोट्या बनवता बनवता माझं चाललंय तुम्हाला सांगायचं. <laughs> तर चला घेते रोट्या बनवून ना. चला आता हो का मस्तपैकी माझ्यासाठी ज्वारीची भाकरी बनवल्यात, दोन दोन बनवल्यात. पोरांना पण खायला घालणार आहे पण बळच एक, आणि पोरांसाठी बनवल्यात रोट्या आणि माझ्यासाठी ज्वारीची भाकरी. ना बाजरीची नाही आहे, ज्वारीची आहे. आली बरं का पोरं. हा का
डमक डमक.
केवल यो डमक डमक का के था. ऋषी आहे ना लय कॉमेडी आहे बरं का आपला. हा ऋषी लय कॉमेडी आहे. हाय तर कर दिया यार फिर डमक डम आहे. तर थोडीशी आता मेथीची भाजी बनवा म्हणलं, मिठातली, फक्त लसण टाकून मिठातली बनवणार आहे. तव्यावरच परतून घेणार आहे. हे काय तव्यावर? हा
ठंड हो रही है.
हा फिर
ठंड हो रही है. ठंड में क्यों इतने जुल्म करा कर मारता तू नाड़ की क्यों?
ऐकलं ना काय म्हणतोय? मम्मी, एवढी थंडी झाली ना, या थंडीमध्ये आमच्यावर माझ्यावर का जुलूम करायला लागली तू? हा, जुलूम माझ्या आमच्यावर का एवढी सजा दे?
सर में दर्द होने लग गया मेरे.
आमच्यावर का एवढी सजा करायला लागली का? तर आता मला आंघोळ का कर म्हणती मम्मी? आज आंघोळीची टाळ करतो, नाही करत आज आंघोळ. आणि ना तुम्हाला दाखवू का पाणी?
पारा कितना जा रहा है?
मग आम्ही किती गरम करून ठेवलंय.
ना, पहले भाकर बना ले.
नाही नाही, दाखवते ना मी, पाणी दाखवते ना.
पहले भाकर बना ले, वो ठंडा हो जाएगा इतना.
हा, भाकरी काय बनली की भाकरीचं काय तवा. ह्या ह्या भाकर झाली मस्तपैकी, थोडी इथं राहिली इथं कच्ची. इकडं आपली भाजी पण व्हायला लागली हा मस्त. मुगाचं कालवण केलंय.
मैं इतना ठंडा करे पानी ने.
ना ना ना, पाणी दाखवते ना तुला वाटतं. जा दाखवून ये तर.
ना मम्मी.
अरे थोडासा न्यू दिखाते दे एवढे जाकर.
अरे कौन सा भाई?
रुक जा, माय चालू.
ना ना, मैं ठंडा कर का थोड़ा पानी.
ना ना, माय चालू. देखा रोट्या बनवल्या बघा मस्तपैकी. आणि तुम्हाला दाखवते मस्त आपली मेथीची भाजी पण बनवायची. तर चल चल अच्छा. अगं बाई, माझा जगा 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 गेला असता ना आता. हिटरवर नाली आहे मी, चप्पल घालते. थंडी तर लय झाली आहे बरं का, थंडीचं तर काय विचारूच नका. आणि हे का हे पाणी गरम केलंय. म्हणजे एवढ्या थंडीमध्ये माझी एवढी मेहनत असती की लय मेहनत असती. आणि पोरग काय म्हणतंय, मम्मी जुलम का करते तू आम्हाला, माझ्यावर का जुलूम करते? रोहन तर करतं पटाक दिसणे. आपण तुम्हाला माहिती आहे ना, कामावरून आल्यावर आता काय करायचं. हे कसलं गरम झालंय रे पाणी, अयो लय गरम झालंय.
अरे कौन से भाई?
अजून पण इसतोय ह्याच्यात पाण्या. कामावरून आल्याच्या नंतर असं गरम गरम पाण्याने मस्तपैकी अंग मोकळं होतं. आणि अंग मोकळं झालं का नाही म्हणजे झोप सुद्धा चांगली शांत लागते जेवण करून.
नाही मम्मी, मला झोप नाही लागत चांगली, मला थंडी लागती मग.
हे पारोशा ऋषी पारोसा आहे बरं का, पारोसा ऋषी नाही, ऋषी पारोसा आहे.
नाही, आंघोळ करणार आहे आता.
आता काय बोलला तू, मम्मी मी आंघोळ कर नको करू ना. आता तर आंघोळ आहे ना, ऋषीला पारोसा म्हणायचं बरं का सगळ्यांनी.
हा, नको, मी आंघोळ करणार आहे.
<laughs> हे का मस्तपैकी पाणी गरम झाले.
हा,
ओय ततना लाग्या
ना, ठंडा हो रहा हाथ है.
हात इतना ठंडा हो रहा बर्फ जैसा.
हाँ देखिए, ठंडा हो रहा हाथ है बिल्कुल.
अरे नहीं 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 नहीं, गरम है. तर चल करा आंघोळ तू मस्तपैकी आता. हे का असं मस्त इस्त पडलेला आहे, शेकायला सुद्धा लय मस्त वाटतं. आणि मी आहे ना पाणी पण गरम करत असते रोज. पोरांना 4 वाजले की पहिलं ह्या घरात यायचं, चुलीवर पाणी ठेवायचं. हा, आणि ह्यांना आंघोळ्यासाठी, ह्यांच्या आंघोळ्यासाठी.
पारा माइनस मजा रहा है. पारा माइनस मजा रहा है.
हा.
चला, हे बघा, मस्तपैकी ही आहे आपली मुगाची आमटी आहे का? तर ही मुगाची आमटी आहे. मस्त मूग भाजून घेतले आणि त्याची आमटी बनवली. आणि हे आपली मस्त मिठातली भाजी, हे मिठातली भाजी व्हायला लागली. भाकरी बनवली आणि त्यातच टाकली, तव्यातच, म्हणलं होईल थोडीशी. आणि हे आपल्या मस्तपैकी रोट्या गव्हाच्या आणि ज्वारीच्या. आणि सगळ्यांनी या चहा प्यायला गरमागरम. थंडीमध्ये चहा सगळ्यात भारी है ना? तर या चहा प्यायला. तर चला आता ज्योतबत्ती पण झालेली आहे आपली मस्त मंदिरात, है ना? घ्या आता सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना रे रोहन? बाय कर देता.
बाय, या चाय पियाला सगळेजण.
घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा स्वयंपाक कसा वाटला ते पण सांगा बरं का. हा, हे आता मस्त एकदा अजून दाखवते तुम्हाला मेथीची भाजी आणि आपलं हे आमटी. तर चला रिशूला.
केली की.
ज्योतबत्ती केली.
मी पाय पडतो.
पड. चहा घे.
हा, चहा दे की मम्मी मला, आंघोळ केली मी.
हा का, ऋषीचं काय म्हणणं नाही.
हा, या सगळे चहा प्यायला.
आंघोळ केली का?
हा.
कसं होतं?
केस पण वल्ले दाखवायसाठी.
<laughs> कसं पाणी कसं होतं?
गरम गरम.
गरम गरम होतं ना? तर बाय कर दे आता, चल.
हा, बाय.